आजच्या व्हिडिओमध्ये आपण अशा रेस्टॉरंटला भेट दिली आहे जे रेल्वेच्या जुन्या डब्याला डिझाईन करून स्टेशनच्या बाहेर दिमाखात उभे केले आहे. यांची खासियत म्हणजे उत्तम सर्व्हिस, 24 तास सेवा, सुंदर अशी इंटेरियर आणि सर्व प्रकारचे फूड म्हणजेच इंडियन, चायनीज, सी फूड आणि स्वीटसुद्धा. तुटल्यावर असे चुरे पडतात, कर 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 कर.
हा, ते नाही आवडत मला.
एक घास खाल्ल्यावर दुसऱ्या घासची घाई होती ना.
सगळ्या नॉन ACचे जे रेट आहे आमच्याकडे ACमध्ये रेट.
काय बघते, सी फूड पण आहे.
हां.
पण फूड क्वालिटी एक नंबर होती. कधी कधी माहितीये.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये आणि मी तुमचा राहुल पाटील घेऊन आलो तुमच्यासाठी एक नवीन ब्लॉग. आता आपण आहोत मुंबईतील दादर येथे आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण रेल्वेच्या जुन्या कोचपासून तयार केलेल्या चाकावरील हायफाय रेस्टॉरंटला आपण भेट द्यायला आलो आहोत. ही ॲक्च्युली मध्य रेल्वेची संकल्पना आहे. हा रेस्टॉरंट तो 24 तास म्हणजे 24x7 सुरू असतो आणि या रेस्टॉरंटचं नाव आहे दादर दरबार. हे म्हणजे नुकतंच सुरू झालेलं आहे आणि याच्यामध्ये कसं प्रवासी आणि इतर जे बाहेरचा पब्लिक आहे तो खाण्याचा आनंद घेऊ शकतो. तर याच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जास्तीत जास्त माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. म्हणजे आतमध्ये फूड क्वालिटी कशी आहे, ते कुठले कुठले मेनू आहे, त्यांचे प्राईस काय आणि इतर गोष्टी. तर चला कोणतीही वाट न पाहता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. हे बघा, समोरच इथे कैलास लस्सीवाला आहे. आपण आता दादर ईस्टला आहोत. समोरच एकदम दादर टर्मिनस आहे या ठिकाणी आणि इथे दादर ईस्टलाच बाहेर आल्यावरती इथे बघा दादर दरबार म्हणून आहे. हा रेल्वेचा कोच आहे आणि एकदम असा जुना आहे तो आणि टापटीप करून तो आतल्या बाजूला चांगला डिझाईन वगैरे करून फूड रेस्टॉरंट सुरू केलेलं आहे आणि आपण आता इथे चाललो आहे. तर आता आपण या कोचजवळ आलेलो आहे. मिळालेल्या माहितीनुसार मध्य रेल्वेने मेसर्स युनिक एंटरप्राइजेस या कंपनीला कॉन्ट्रॅक्ट दिलेला आहे, म्हणजे फूड रेस्टॉरंटचं, आणि वर्षाला 15 लाख रुपयाचा हा कॉन्ट्रॅक्ट आहे आणि 5 वर्षासाठी दिलेला आहे. असे जे व्हील म्हणजे restaurant on wheels आहेत ते आतापर्यंत 3-4 आहेत. म्हणजे पहिला होता तो CSMTला होता मुंबईमध्ये, दुसरा पुण्याला होता, नंतर अमरावतीला होता, नंतर अकोल्याला होता. आता वाजल्या सकाळच्या 8 आणि आपण आलो आहोत ब्रेकफास्टसाठी. अजून एक महत्त्वाची गोष्ट सांगायची म्हणजे आपण ज्या ठिकाणी आता उभे आहेत ना तिकडे कायम ना कचरापेटी, घाण वगैरे सर्व असायचं. तर इथे मस्त झाडं वगैरे सगळं मेंटेन केलेलं आहे आणि हा कोच या ठिकाणी ठेवलेला आहे. ॲक्च्युली प्रत्येक ठिकाणी जर असं म्हणजे असं किंवा दुसऱ्या काही संकल्पना आणल्या तर त्याच्या निमित्ताने सगळी साफसफाई पण राहील. तर आता आपण आतमध्ये जाऊया, बघूया आपल्याला काय काय खायला भेटतंय ते. चला, thank you दादा. हो, पॉश रेल्वेमध्ये आलो आपण. आपल्यासोबत दादा आहेत. नमस्कार दादा.
नमस्कार.
हे जे दादर दरबार आहे त्याची सुरुवात कधी झालेली आहे?
हे 30 मेला ओपनिंग झालं आमच्या इथं.
30 मेला, म्हणजे आता नुकतंच सुरू झालेलं आहे.
आता नुकतंच.
ओके. आणि मी असं ऐकलं की 24 तास ओपन असते.
येस, 24/7 चालू आहे आमच्या इथं.
ओके, म्हणजे 24 हाऊसमध्ये जर कोणीही कधी काही खाण्यासाठी आलं तर तुम्ही ते प्रोव्हाइड करू शकता. ओके, मला अजून एक सांगा की आता तुम्ही कोच बघितला, पण याची म्हणजे कॅपॅसिटी किती आहे?
डेफिनेटली सगळंच.
एका वेळेला किती माणसं बसू शकतात?
At a time 72 people बसू शकतो. 72 लोक.
72 माणसं.
हो, 72 माणसं.
ओके, आणि कोचच्या बाजूलाच कॅन्टीन आहे का याची?
हो, कॅन्टीन म्हणजे किचन.
ओके, हां, किचन.
हां, किचन सगळं सगळं एकदम, हां, फ्रेश.
किचन म्हणजे इथे सर्व रेडी होऊन इथे सर्व प्रोव्हाइड केलं जाते. ओके, ठीक आहे, चालेल, thank you.
Thank you.
तर हे बघा, आता आपण बॅक साईडला आलो आहोत. दादर दरबार हा यांचा असा लोगो आहे. इंजिनच्या समोर त्या लोकांनी मस्त लिहिलेलं आहे. आणि कोचबद्दल सांगायचं म्हणजे हा अशा प्रकारे रेल्वेचा कोच आहे, म्हणजे पूर्ण डब्बा या ठिकाणी ठेवलेला आहे आणि मध्य रेल्वेचा आहे हा आणि खूप जुना होता, मग त्याला रिनोव्हेशन करून सर्व डिझाईन वगैरे सर्व करून ठेवलेलं आहे. आता इकडलं सांगायचं म्हणजे बघा, लायटिंग वगैरे मस्त केलेलं आहे, डिझाईन, टेक्स्चर, वॉलपेपर वगैरे एकदम भारी केलेलं आहे. तुम्ही जर लेफ्ट साईडला बसाल तर तुम्हाला काहीच दिसणार नाही, जर राईट साईडला बसलात तर दादरची बाहेरची दुनिया दिसेल. इथे बसण्याबद्दल म्हणजे बघा, चौघा चौघा जणांचे वगैरे सीट्स आहेत आणि प्रत्येक ठिकाणी मेनू कार्ड वगैरे ठेवलेले आहे. दोघं जण जर तुम्ही आलात तर तुम्ही या ठिकाणी बसू शकतात, म्हणजे दोघांची चेअर आहे. आणि जर फॅमिली तुम्ही घेऊन आलात तरी बसू शकतात, कारण फॅमिलीसाठी खूप मोठी अशी बसण्यासाठी जागा आहे. आणि सकाळची वेळ आहे आणि आपण आता इथे आलेलो आहे. आणि अजून एक सांगायचं म्हणजे इथे वॉशरूम वगैरे एकदम मस्त आहे, एकदम रिनोव्हेशन वगैरे भारी केलेलं आहे.
हे रेड वेल्वेट आहे, हे बिस्कॉफ फ्लेवर आहे.
काय बघते?
हे मोस्ट बघ ना किती छान छान आहेत. हे बघ ना, गुलाबजामुन, हे सगळं डेझर्टच आहे आणि सगळे व्हेज आहेत म्हणाले ते.
हां हां, अच्छा, म्हणजे ह्याच्यामध्ये सगळं व्हेजचा प्रकार आहे.
हां,
हा,
ओके,
आणि जे आम्ही ज्याच्याकडनं बनवून घेतात ते म्हणजे ते स्पेसिफिक आहे, मुंबईमध्ये फेमस.
हां, अच्छा, म्हणजे याच्याकडे बनवून घेतात तसं. ओके, आणि जीपे लावले तर कॅशचं कुठलाही ऑप्शन तुमच्याकडे अवेलेबल आहे?
सगळं. हे बघा, कार्ड आहे, कार्ड आहे, कार्ड स्वाईप करू शकतो तुम्ही,
हां, जीपे वगैरे सर्व.
जीपे आणि ऑफकोर्स कॅश तर असेल.
कॅश पण. हा,
<laughs> ओके, ठीक आहे, चालेल, thank you.
Thank you.
चला आता आपण बघूया काय खायचं आहे ते. तर चला, आम्ही आता इथे बसलेलो आहे या साईडला, जिथून बाहेरची सगळी दुनिया दिसते आणि बघते काय ऑर्डर करायचं आहे ते तुम्हाला पटकन दाखवतो मेनू कार्ड या ठिकाणी. बघा, टेबल मेनू दादर दरबार. आता उदाहरणार्थ सांगतो थोडेफार, तसे बघायला गेलं तर मेनू यांच्याकडे खूप आहेत, पण कसं आहे एवढे सगळे मी तुम्हाला दाखवू शकत नाही कशाचे काय आहे ते.
खूप आहेत. म्हणजे हे नाश्त्याचा स्नॅक्स मध्ये
हां, साऊथ इंडियन स्नॅक्समध्ये डोसामध्ये उदाहरणार्थ कष्टी बटर इडली 90 रुपये, पावभाजी 180 रुपये, म्हणजे सर्व दिसते.
पावभाजी आहे, उत्तपम आहे,
आता पण व्हेज ग्रेव्हीजमध्ये आहे, बन्समध्ये आहे, तंदुरी आहे, नॉनव्हेज आहे, ग्रेव्हीज आहे, इथे सलाड्स पण आहे, डाळ आहे, थाळी आहे, बिर्याणी आहे.
तंदुरी, राईस पण आहे.
बिर्याणी बघा.
व्हेज नॉनव्हेज दोघं थाळी अवेलेबल आहे.
ओके, दोन्ही पण आहे.
हां, आणि हे सगळ्या नॉन एसीचे जे रेट आहे आमच्याकडे एसीमध्ये रेट आहे.
अच्छा, ते महत्त्वाचं आहे, कारण म्हणजे बाहेर लोक.
हां हां, इथे शेजारी जेवढे रेट आहेत ना, ते नॉन एसीला तेवढेच रेट आहे, तेवढे आम्हाला इथं
हां,
एसीला.
एसीमध्ये आहे.
हा,
ओके, हे चांगलं केलं तुम्ही.
हो,
सगळ्या प्रकारच्या रोटी आहेत, कुलचे आहे, ज्यूस आहे, तर ज्यूस पण आहे, म्हणजे डाएटचं पण सगळे अवेलेबल आहे.
ज्यूस सगळे अवेलेबल आहे.
ओके, आणि इथे आपण बघू शकतो, वा, चायनीज फूड पण आहे, मिल्कशेक पण आहे, मॉकटेल आहे, फालुदा पण आहे.
कॉफी
मिल्कशेक बघा 170 रुपये, 140 रुपये अशी प्राईज आहे. चायनीज आहे, व्हेज राईस 240 रुपये, नॉनव्हेज स्टार्टर आहे, सगळं मिळते तुमच्याकडे.
चायनीज पण आहे.
सगळं सगळं, इवन सी फूड अवेलेबल आहे.
सी फूड पण आहे?
हां, प्रॉन्स, बासा फिश.
काय बोलता? अच्छा,
हा, बस.
हां, बोनलेस.
हां, बोनलेस असतो तो. हां, खाल्ला तो, बार्बेक्यूमध्ये खाल्ला होता. इथे डेझर्ट आहे आणि सगळ्या प्रकारचे आहेत. तर तुम्ही इथे इथे काय आता ऑर्डर काय करायची आहे?
बघूया.
आलो तर ब्रेकफास्टसाठी बघ. दादा, एक मसाला डोसा आणि एक
हां, टोमॅटो अनियन.
हां, टोमॅटो ओनियन उत्तप्पा. ठीक आहे, किती वेळ लागेल तरी?
चालेल. 10 ते 15 मिनिट, याच्या व्यतिरिक्त जास्त नाही.
ओके, ठीक आहे, चालेल, thank you. आणि ते का बोलले माहिती आहे ना, दुपारचे वगैरे ते वेटिंग असते.
फुल वेटिंग असते.
हां, कारण कसं आहे लोकांना कसं नाही, कसं आहे की म्हणजे 10-20 रुपयाच्या फरकमध्ये तुला चांगल्या म्हणजे एसीमध्ये चांगल्या ठिकाणी तुला खायला भेटते त्याच्यामुळे.
आता सकाळ सकाळ आहे ना. एसी मध्ये.
आणि महत्त्वाचं म्हणजे 24 तास आणि दादरसारख्या एरियामध्ये कसं गर्दी असते, चांगला रिस्पॉन्स येऊ शकतो याला.
हो.
मसाला डोसा आहे.
तर आता इकडे आपला मसाला डोसा आलेला आहे. प्रेझेंटेशन आपण बघू शकतो, मस्त वाटतं. आणि मसाला डोसाची साईज पण खूप मोठी आहे.
मस्त आहे.
चटणी आणि सांबार. आणि अजून एक सांगायचं म्हणजे त्यांनी बघा आपल्याला कॉम्प्लिमेंटरी म्हणून गुलाबजाम दिलेले आहे आणि आपला अजून ओनियन उत्तप्पा यायचा आहे.
कॉम्प्लिमेंटरी.
वाव,
मोठा.
लेअर बघ कसली भरलेली आहे ती. इथे आपला उत्तप्पा पण आलेला आहे. आपण साऊथ इंडियन मागवलं होतं. आणि अजून दाखवायचं म्हणजे बघा बाहेरच्या साईडला ही पूर्ण दादरची आहे. सकाळ सकाळ सगळी कामाला जायची सगळ्यांची लगबग आहे. आणि समोर बरोबर बघा हे स्वामीनारायण मंदिर आहे, त्याच्याबरोबर अपोजिट साईडला आता आला. आता आपण बघूया याची टेस्ट वगैरे कशी आहे ती. तर चला आता ही मसाला डोसा ट्राय करते. भाजी, चटणी
एक आदमी का काम नहीं है, बहुत बड़ा काम है. गर्दी चलती ना.
मस्त आहे.
मस्त आहे.
हम्म. आणि काय काय इथे ना, हा नुसतं पापड असतो ना, तसा नाही, सॉफ्ट आहे हे.
हां हां, तुटल्यावर असे चुरे पडतात, कर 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 कर.
हा, ते नाही आवडत मला. हे मस्त आहे, एक नंबर.
आणि गुलाबजाम बघ.
हे सांबार आधी सांबार ना.
हां,
हम्म. सांबार पण मस्त आहे.
पैसा वसूल.
हम्म. खरोखर टेस्ट एक नंबर वाटली मला.
गुलाबजाम बघ.
गुलाबजाम कॉम्प्लिमेंटरी दिलाय त्यांनी आम्हाला.
माझ्या आवडता गुलाबजाम
इतना तेल में हो जाएगा ना? हेलो,
हम्म. <laughs> मस्त आहे.
मस्त आहे.
छान आहे गुलाबजाम.
तर चला गुड मॉर्निंग. तुम्ही नाश्ता करायला, आता मी ते उत्तप्पा मागवला. उत्तप्पा तुम्हाला दाखवतो. हा बघा, उत्तप्पाची लेअर आहे ना खूप जाडी आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्ट्रॉंग पण आहे. कारण काय काय ठिकाणी उत्तप्पा खूप वेळा बघितलं की वरती जो कांदा टोमॅटोचा जो मारा असतो ना तो खूप कमी असतो, म्हणून द्यायचा म्हणून द्यायचा असं असतं, पण इथं ना पूर्ण भरलेला आहे. आता बघूया याची टेस्ट कशी आहे ती. स्मेलनीच भूक लागली. विथ चटणी. आहा, चटणी अप्रतिम आणि उत्तप्पा एकदम भारी, एकदम भारी आहे. मस्त आवडला. एक घास खाल्ल्यावर दुसऱ्या घासची घाई होती ना, तसा उत्तप्पा होता. आता मी गुलाबजाम खातो. गुलाबजाम माझा ऑल टाइम फेवरेट आहे. हा दादा, टेस्ट एक नंबर, एक नंबर टेस्ट, भारी.
खरंच याच्यापेक्षा आता जेवण बघा.
हां, ते दादा म्हणतात तुम्ही कधी आलं तर जेवणासाठी या. तुम्ही ते जेवणाला दुपार, रात्र, संध्याकाळ कधी पण येऊ शकता. 24 तास हा हॉटेल सुरू असतो. आता आपण हे पटापट संपवूया आणि मग निघूया. तर चला, आपलं आता या ठिकाणी खाऊन झालेलं आहे आणि आपलं बिल आलेलं आहे या ठिकाणी 242 रुपये आपले झालेले आहे. मसाला डोसा आणि ओनियन उत्तप्पा. मसाला डोसा 110 आणि ओनियन उत्तप्पा 120 रुपये. चला चला दादा, येतो. Thank you.
Thank you.
सर्वात महत्त्वाचं गोष्ट म्हणजे ओनियन उत्तप्पा जो मी खाल्ला ना, मी आजपर्यंत असं कुठेच खाल्ला नव्हता.
खरंच thank you, thank you,
हां, कुठेच खाल्ला नव्हता. खूप भारी टेस्ट होती आणि तिला पण मसाला डोसा खूप आवडला. I hope जास्तीत जास्त लोक या ठिकाणी येतील आणि इकडल्या फूडचा आनंद घेतील. चला, thank you, all the best.
thank you. Please visit again.
चला बाय. चल चला, बाहेरच्या नॉर्मल दुनियेमध्ये परत आपण आलो आहे. प्रवास संपला, दादरवरून प्रवास संपला ट्रेननी.
गरमी महसूस झाली मला.
कसं वाटलं तुला?
एक नंबर होतं, खरंच खूप छान होतं. 10-20 रुपयाचा फरक आहे, पण फूड क्वालिटी एक नंबर होती. कधी कधी माहितीये काय काय ठिकाणी एवढे अव्वा कसवा पैसे घेतात आणि काहीच चव नसते त्याला.
पस्तावा होतो, पस्तावा.
<laughs>
हा, इकडे ऍक्च्युली आपले पैसे वसूल झालेल्याचा फील घेऊन आपण चाललोय.
खरंच खूप मस्त होतं.
ठीक आहे, चल. तर चला मित्रांनो, आता आपण ही व्हिडिओ इथेच थांबवते. या व्हिडिओमध्ये आपण मध्य रेल्वेच्या जी संकल्पना सुरू झाली आहे, म्हणजे जुन्या कोचचं नवीन डिझाईन करून चाकावरती रेस्टॉरंट बनवलेलं आहे, त्या संकल्पनेला आपण भेट दिली होती. जे मुंबईमध्ये दुसरं आहे, पहिले CSMTला होतं, तिथे मी कधी गेलो नव्हतो. तर इथे नुकतंच सुरू झालं, तर म्हटलं इथे जाऊया, लोकांपर्यंत पोहोचवूया, कसं काय त्याची माहिती घेऊया. इकडलं सांगायचं म्हणजे सर्व्हिस अप्रतिम, म्हणजे सर्व स्वच्छता पण अप्रतिम, म्हणजे कंटिन्यू ते लोकांना साफसफाई करायला येत होते, खाली काही पोचा बिचा मारणं वगैरे ते सगळं चालू होतं.
स्वच्छता पण मस्त होती.
त्यांचं फूड क्वालिटी अप्रतिम होती. ही म्हणाले तसं की 10-20 रुपयाचा फक्त फरक आहे, पण आपण एकदम चांगल्या ठिकाणी म्हणजे उत्तम डिझाईन केलेलं ACमध्ये वगैरे खाऊ शकतो. या ठिकाणी सर्व फूड मिळतात, म्हणजे चायनीज म्हणा, साऊथ इंडियन म्हणा, सी फूड म्हणा, बाकी सगळ्या गोष्टी या ठिकाणी मिळतात. 24 तास सुरू असतो. ह्याचे फायदे खूप आहेत तसे, म्हणजे उदाहरणार्थ जर रात्री म्हणजे स्टेशनच्याच बाजूला आहे, तर रात्री समजा एखाद्याची ट्रेन वगैरे लेट झाली, त्यांना गैरसोय होते अशा वेळी, कारण रात्री 2, 3, 4 वाजता कुठे काय मिळणार, तर अशा वेळेला हे उपयोगी पडू शकते.
हा, लेट बीट झाला.
पूर्ण दिवसामध्ये पण तुम्ही या ठिकाणी येऊ शकता, तुम्ही पार्टीसाठी वगैरे पण येऊ शकतात. म्हणजे 2, 4, 6, 8, 10 लोकं किती पण असेल तर या ठिकाणी यांची बसण्याची अरेंजमेंट यांच्याकडनं होऊ शकते. तुम्ही इकडे नक्की भेट देऊ शकतात. हे दादर स्टेशनच्या ईस्टला दादर टर्मिनसच्या बाजूला आहे आणि उत्तम असं संकल्पना राबवलेली आहे मध्यम रेल्वेने. असं ठिकठिकाणी झालं, वेगळ्या वेगळ्या गोष्टी रेस्टॉरंटच म्हणत ना, वेगळ्या वेगळ्या गोष्टी झाल्या तर ते बरं होईल. तर आता हा व्लॉग आपण इथे सगळ्या, हां, प्रत्येकाची टेस्ट वेगळी असते, कारण कसं कसं कधी कधी लोकं बोलतात की अरे आम्ही गेलो होतो तर चांगलं नव्हतं.
आणि हे प्रत्येकाची टेस्ट वेगळी असते मेन म्हणजे.
आता गुलाबजाम ही अशी गोष्ट आहे जी मला आवडेल, एखाद्याला नाही आवडत. आता एखाद्याला गुलाबजाम नाही आवडत याचा अर्थ असा नाही की गुलाबजाम चांगला नाही. त्याच्यामुळे म्हटलं प्रत्येकाची आवड निवड वेगळी असते. तुम्ही या ठिकाणी नक्की भेट देऊ शकतात. याचं नाव आहे दादर दरबार. तर आता हा ब्लॉग इथेच थांबवतो. हा ब्लॉग कसा वाटला नक्की कळवा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू अशा एका नवीन व्हिडिओ. तोपर्यंत बाय bye.
Bye bye.